आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
Instant Delivery अॅप्समुळे ऑनलाईन काहीही 5-10 मिनिटात मिळणं सोयीचं नक्की, पण ही सोय तुमच्या खिशावर मोठा भार टाकते आहे. रोज ही अॅप्स वापरणाऱ्या अनेकांना कळत नकळत जादा पैसे मोजावे लागत आहेत. झोमॅटो, स्विगी किंवा क्विक डिलिव्हरी अॅप्स प्रत्येक ऑर्डरवर 2 ते 100 रुपयांपर्यंत प्लॅटफॉर्म फी घेत आहेत. मागील 14 महिन्यांत ही फी पाचपट वाढली असून बहुतांश लोक याकडे दुर्लक्ष करतात. ऑर्डरच्या हाताळणीसाठी 13 ते 21 रुपयांपर्यंत हँडलिंग चार्ज लावला जातो. डिलिव्हरी फ्री असली तरी हँडलिंग फी कधीही शून्य नसते. पाऊस, ट्रॅफिक अशा परिस्थितीत सर्ज फीही वाढते. काही प्रकरणांमध्ये आयफोन आणि अँड्रॉइड युजर्सना एकाच वस्तूचे वेगळे दर दिसतात, हेही चर्चेचा विषय आहे. जास्त पे करण्याची क्षमता पाहून किमती वाढवल्याचा अंदाज व्यक्त केला जातो. एमआरपी निश्चित असताना अनेक ॲप्स सकाळ, दुपार, संध्याकाळ अशी मागणीनुसार किमती वाढवतात, घटवतात. भाज्या, फळे यांसारख्या एमआरपी नसलेल्या उत्पादनांच्या किमती तर हवे तसे वाढवल्या जातात. दरमहा किती ऑर्डर केल्या आणि त्यावर किती अतिरिक्त चार्ज गेले हे बँक स्टेटमेंट पाहिल्यावर लक्षात येतं. अनेक जण मेंबरशिप घेऊन बचत होते असं समजतात, पण प्रत्यक्षात वारंवार ऑर्डर देऊन त्यांची खर्चाची रक्कम वाढते. तुम्ही Instant Delivery अॅप्स वापरत असाल तर दर ऑर्डरवरील प्लॅटफॉर्म फी, हँडलिंग चार्जेस आणि वाढवलेल्या किमतींकडे नक्की लक्ष ठेवा. छोटी चूक महिन्याच्या शेवटी मोठा फटका देऊ शकते.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.